सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिरदवाड-इचलकरंजी तसेच अब्दुललाट-हेरवाड रस्त्यावर पुराचे पाणी. सध्या धरण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे नदीपात्रात पाण्याची पातळी वाढत चालली आहे. यामुळे पुराचा धोका निर्माण झाला आहे. इचलकरंजी शिरदवाड रस्त्यावर पंचगंगा नदीच्या पाण्यामुळे जवळपास दोन फूट पाणी आले असून अब्दुललाट हेरवाड रस्त्यावर सुद्धा तीच अवस्था आहे. यामुळे हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. अनुचित प्रकार घडू नये यासाठी मार्गावर कुरुंदवाड पोलीस ठाण्यातील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.